नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा channel. आजचा विषय विवाह घटस्फोट ऑब्लिक विघटन नोंदणीबाबत मार्गदर्शक सूचना. आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विचार कसा कसला करताय? चॅनलवरील दररोज नवीन विषयांची माहिती मिळवण्यासाठी करा सबस्क्राईब. तर आज आपण चर्चेला घेतलेला जो काही विषय आहे तो आहे विवाह विवाह घटस्फोट किंवा विघटन नोंद नोंदणीबाबत मार्गदर्शक सूचनांबाबतचे आरोग्य सेवा संचालक मुंबई यांच्याकडील पत्र आहे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार सोळा रोजीचे हे जे पत्र आहे हे पत्र माननीय संचालक आरोग्य सेवा तथा निबंधक विवाह मंडळ व विवाह नोंदणी राज्यस्तर महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या स्वाक्षरीने पाच विवाह निब सहा विवाह निबंधकांच्या नावाने हे पत्र जारी करण्यात आलेलं आहे. कार्यकारी अधिकारी तथा विवाह निबंधक बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई, आरोग्य अधिकारी तथा विवाह निबंधक महानगरपालिका सर्व, प्रशासक तथा विवाह निबंधक कटक मंडळ सर्व, मुख्य अधिकारी तथा विवाह निबंधक नगर परिषद नगरपालिका सर्व, प्रशासक तथा विवाह निबंधक नगरपंचायत सर्व, ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी तथा विवाह निबंधक ग्रामपंचायत सर्व, मार्फत जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद जळगाव. महाराष्ट्र विवाह मंडळ व विवाह नोंदणी अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व त्या अंतर्गत तयार केलेल्या महाराष्ट्र विवाह मंडळ व विवाह नोंदणी नियम एकोणीसशे नव्याण्णव नुसार वधूवरांची विवाह नोंदणी करण्याची तरतूद आहे. तसेच एखाद्या विवाहित पती पत्नीचे घटस्फोट ऑब्लिक विघटन झाल्यास माननीय न्यायालयाकडनं हुकुमनामा त्या पती पत्नीस दिला जातो. अशा विवाह घटस्फोट वि विघटन इत्यादींची नोंदणी करण्याबाबत महाराष्ट्र विवाह मंडळ व विवाह नोंदणी नियम एकोणीसशे नव्याण्णवच्या नियम दहामधील वैधानिक तरतूद खालीलप्रमाणे आहे. दहा एक हिंदू विवाह अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अन्वये करण्यात आलेले हिंदू विवाह व घटस्फोट नियम एकोणीसशे पंचावन्न याच्या नियम बावीस अन्वये घटस्फोटाच्या प्रत्येक हुकुमनाम्याची विवाह शून्यवत केल्याच्या किंवा विवाह विघटनाच्या प्रत्येक हुकुमनाम्याची निबंधकास मिळालेली प्रत्येक प्रत त्याच्याकडून विवाह नोंदवहीमध्ये दाखल करण्यात येईल आणि असा विवाह या अधिनियमान्वये नोंदवण्यात आलेला असेल तर अशा हुकुमनाम्याची नोंद समुचित ठिकाणी घेण्यात येईल. दहा दोन प्रत्येक महिन्याच्या पाचव्या दिवशी किंवा तत्पूर्वी पुढील नमुन्यामध्ये प्रमाणित प्रतिमधील उतारा निबंध महानिबंधकास नोंदणीकृत डाकाने पाठवतील.
घटस्फोट किंवा विवाह शून्यवत करणे किंवा विवाहाचे विघटन करण्याच्या हुकुमनाम्याच्या प्रमाणित प्रतीमधील उतारा. हा एक विवरणपत्र दिलेलं आहे बघा. पतीचे नाव, निवासाचे ठिकाण, पत्नीचे नाव, निवासाचे ठिकाण, विवाहाचे ठिकाण व तपशील, हुकुमनाम्याची तारीख. पक्षकाराने संबंधित निबंधकास हुकुमनाम्याची मिळालेली प्रत दिल्यानंतर निबंधक घटस्फोट ऑब्लिक विवाह शून्यवत ऑब्लिक विवाह विघटन या नोंदीमध्ये त्याच्याकडील वरील नमुन्यातील नोंदवहीमध्ये दाखल करतील. पक्षकार यांनी उक्त घटनाबाबत रजिस्टरचा उतारा मागितला तर त्यांना प्राप्त करता येईल. यासाठी घटस्फोट ऑब्लिक विवाह शून्यवत ऑब्लिक विवाह विघटन इत्यादी घटनांची नोंद करण्यापूर्वी त्या पक्षकारांची विवाहाची नोंद संबंधित विवाह निबंधकाकडे झालेली असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र विवाह मंडळ व विवाह नोंदणी नियम एकोणीसशे नव्याण्णव मध्ये घटस्फोट किंवा विवाह शून्यवत करणे किंवा विवाहाचे विघटन बाबत निर्गमित करावयाच्या प्रमाणपत्राचा नमुना विहित केलेला नाही. जर पक्षकारांना घटस्फोट ऑब्लिक विवाह शून्यवत ऑब्लिक विवाह विघटन इत्यादी घटनांबाबत प्रमाणपत्राची मागणी केल्यास संबंधित पती पत्नी पती व पत्नीस सोबत जोड जोडलेल्या नमुन्यात प्रमाणपत्र देण्यास हरकत नाही. विवाह नोंदणी विवाह घटस्फोट ऑब्लिक विघटन बाबतच्या नोंदणी करताना पक्षकाराकडून किमान खालील कागदपत्रे आवश्यक राहतील. अ. विधिवत विवाह घटस्फोट ऑब्लिक विघटन बाबतचे न्यायालयीन आदेशाची प्रत. ब. पती व पत्नी यांचे आधार कार्ड असल्यास आणि कायमचा निवासाचा पुरावा. क. पती व पत्नी यांचे फोटोग्राफ्स चार प्रती. घटस्फोट ऑब्लिक विवाह शून्यवत ऑब्लिक विवाह विघटन इत्यादीच्या प्रमाण प्रमाणपत्राच्या चार मूळ प्रती कराव्यात. एक प्रत स्थळ प प्रत त्यांच्या कार्यालयात, दुसरी प्रत महानिबंधकास नोंदणीकृत डाकेने पाठवावी व उर्वरित दोन प्रती पती व पत्नी या दोघांना देण्यात यावे. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट्स आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवायची आहे. आपल्याला विवाह नोंदणी किंवा जन्ममृत्यू नोंदणी संबंधीचे शासन निर्णय हवे असल्यास आपण gramvikas ई सेवा डॉट कॉम ह्या संकेतस्थळावर भेट द्यायची आहे. भेट दिल्यानंतर ग्रामविकास सेवा मधील ग्रामपंचायत शासन निर्णय या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. ह्या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर ग्रामपंचायतशी संबंधित असलेले सर्व शासन निर्णय विषयनीय आपण यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. तर आपण आता बघत आहोत विवाह नोंदणी संबंधीचे शासन निर्णय आपण आपल्याला कसे प्राप्त करून घ्यायचे आहेत. आपण खाली खाली स्क्रॉल करतोय स्क्रॉल करतोय.
बघा, आपण शासकीय जमिनीवरील अतिक्रमण प्रतिबंध, ग्रामपंचायत अभिलेखे, अफरातफर, ग्रामसभा, कर आकारणी हे सर्व शासन निर्णय आहेत. तर आपण आपल्याला विवाह नोंदणी, जन्ममृत्यू नोंदणीचे शासन निर्णय हवे असतील तर ग्रामपंचायत अधिनियम यावर आपण क्लिक करायचं आहे. आपण खाली येतोय. बघा, महाराष्ट्र विवाह नोंदणी अधिनियम या टॅबवर आपण क्लिक केल्यावर विवाह नोंदणी संबंधीचे सर्व शासन निर्णय परिपत्रक आपल्याला या साईटवर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला साईटवरील माहिती कशी वाटते ह्याबाबतही आपल्याला अभिप्राय नोंदवायचा असेल तर साईटवरील मुखपृष्ठावर क्लिक करून आपण आपला अभिप्राय अभिप्राय फॉर्म आपण भरून नोंदवू शकता. आपल्याला आणि माहिती कशी वाटली याबाबतची कमेंट्स आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावा. ग्रामविकास ई सेवा चॅनलतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.